आज आभाळ आलेले आणि एवढं वारं सुटलेलं आहे ना, खूप वारं सुटले आज. आणि वातावरण पण असं ढगाळ आहे. बघा आज आज चार फुलं आलेली आहेत. किती सुंदर आहेत हे. पटकन ह्या वेलीकडे लक्ष जातं वरती आलं की. असं मनमोहक फुलांचं पण हे खूपच कोमल आणि नाजूक फुलं आहेत हे. बघा, जावळ आलेले खूप. ह्यामध्ये मेथी टाकली होती, पण ती काय शेतातलीच मेथी एवढी घरी खायला आली की ही मला काढणं आणि खाणं झालं नाही, त्याच्यामुळे ही खराब झाली. तर ह्याच्यामध्ये झेंडूचे बी टाकून त्याचे रोपं तयार करायचे आहेत मला. हो का, हे शमीचं झाड आहे. हे सावलीला ठेवतात म्हणे, पण मी हे वरती उन्हात ठेवले. आता मी पण ह्याला सावलीमध्ये ठेवते. किती हे हात लावलं की हे असं पानं मिटून घेतात. हे का, पूर्ण बंद होते ते. किती छान हवा सुटली आहे. मस्त वातावरण झालेले आज. ऊन पडते थोड्या वेळ, थोड्या वेळ आभाळ येते. आणि झाडांची हवा. बघा एकदा किती सुंदर फुलं आहेत हे. खूप छान कलर आहे ह्यांचा.